सर्जनशील न्यूज. चला मने उलगडूया.
बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांच्या हितासाठी कार्यरत दी प्रोफेशनल रिअल्टर्स ऑफ पुणे prop welfare असोसिएशनच्या अध्यक्षपदी उदय माने, उपाध्यक्षपदी तनुज नगरानी आणि नीरज सिंग, सचिवपदी मनीष दिडमिसे तर खजिनदारपदी मुरली रमणी यांची निवड झाली आहे. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी प्रॉपच्या नव्या कार्यकारिणीची निवड नुकतीच करण्यात आली आहे. नवीन कार्यकारिणीमध्ये संचालक म्हणून ॲडव्होकेट महेश यादव प्रॉप ग्रोथ, दिनेश राठी प्रशिक्षण आणि मेंटरशिप सर्कल्स, विक्रम मलिक बिझनेस एक्सचेंज आणि क्रॉस सेल, सारंग मद्रेवार क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम, रवींद्र यादव डिजिटल पी आर आणि मीडिया आणि प्रीत कोहली इव्हेंट्स एंगेजमेंट आणि नेटवर्किंग यांची नियुक्ती झाली. मावळते अध्यक्ष दर्शन चावला, संस्थापक अध्यक्ष किशन मिलानी, खालिद मेनन सल्लागार मंडळात तर एन ए आर इंडियाचे चेअरमन रवी वर्मा मार्गदर्शक म्हणून कार्यरत राहतील. उदय माने म्हणाले, पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातील रिअल इस्टेट व्यावसायिकांचे प्रतिनिधित्व करणारी प्रॉप ही संस्था नॅशनल असोसिएशन ऑफ रिअल्टर्स इंडियाशी संलग्नित आहे. पुणे हे बांधकाम क्षेत्रात झपाट्याने प्रगती करत असलेले शहर आहे. त्यामुळे रिअल इस्टेट व्यावसायिकांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम, प्रमाणित सदस्यांची डायरी आणि घर खरेदी विक्री प्रक्रियेत ग्राहकांना योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी जनजागृती सत्रांचा समावेश आहे. या उपक्रमामुळे विकसक, कायदा विशेषज्ञ आणि नियामक यांच्यातील समन्वय अधिक मजबूत होईल. प्रॉपचे सर्व सदस्य रेरा नोंदणीकृत असून त्यांनी रेरा परीक्षाही उत्तीर्ण केली. हे सर्व सदस्य विविध शहरांमध्ये रिअल इस्टेट सेवा देण्यास सक्षम आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सातत्याने मिळणाऱ्या प्रशिक्षणामुळे सदस्यांना जागतिक सर्वोत्तम पद्धतींची ओळख होते. तसेच नरेडको आणि क्रेडाई यांच्याशी असलेल्या द्विपक्षीय संलग्नतेमुळे उद्योगातील समन्वय आणि धोरणात्मक संवाद अधिक मजबूत झाला, असेही उदय माने यांनी नमूद केलं. प्रॉपचे स्वतःचे प्रशिक्षण केंद्र असून Indian Institute of Real Estate मार्फत सदस्यांसाठी विशेष कौशल्य वृद्धी कार्यक्रम राबवले जातात. ग्राहकांच्या तक्रारींचे वेळेवर आणि सुबुद्ध निराकरण करण्यासाठी प्रॉपने स्वतंत्र तक्रार निवारण यंत्रणा देखील विकसित केली आहे. पारदर्शक व्यवहार, माहितीपूर्ण ग्राहक आणि परीक्षित रिअल इस्टेट सल्लागार तयार करण्यासह ग्राहकांचा विश्वास दृढ करणे हे आमचे प्रमुख उद्दिष्ट आहे, असे दर्शन चावला यांनी सांगितलं. अधिक माहितीसाठी महेश यादव, संपर्क क्रमांक चौऱ्याऐंशी अकरा एक्क्याऐंशी वीस शून्य शून्य.
माझं नाव उदयन माने.
माझी निवड सतरा नोव्हेंबरला President of Professional Realtors of Pune Welfare असोसिएशनसाठी झाली आणि आम्ही आता अकरा लोकांची एक गव्हर्निंग बॉडी बनवून अ, त्याच्या थ्रू आमच्या दोनशे मेंबर्ससाठी बरेच सारे उपक्रम करण्याचा प्लॅन करत आहोत. ही टर्म दोन वर्षाची आहे. याच्यामध्ये ट्वेंटी फोर मंथ्स आमचं कॅलेंडर, ज्याच्यामध्ये ट्रेनिंग, टेक्नॉलॉजी आणि वेलफेअर, ज्याच्यामध्ये फिटनेस आणि वेलबिईंग पण येतं, अशा पद्धतीनं हा पूर्णपणे चोवीस महिन्याचा आम्ही प्रोग्राम आखत आहोत. या बेसिकली असोसिएशनच्या अंडर दोनशे बिझनेस ओनर्स येतात, जे full time real estate consultants आहेत, top performing real estate consultants आहेत पूर्ण सिटीमधले, ज्यांनी लास्ट इयर वीस हजार करोडचा रिअल इस्टेटचा सेल पुण्यामध्ये केलेला आहे. सो दे अप्रॉक्सिमेटली कॉन्ट्रीब्युट सदतीस ते चाळीस टक्के ऑफ पुण्याची रिअल इस्टेट सेल लास्ट इयरचा. सो ह्या सगळ्यांच्याकडे मिनिमम पंचवीस आणि मॅक्सिमम शंभर दीडशे लोकांचा स्टाफ आहे. सो ऑल इन ऑल आम्ही बेसिकली दोनशे जरी बिझनेस ओनर्सशी बोलत असू तरी आमचा रीच हा साधारण दोन हजार लोकांपर्यंत आहे. बेसिकली या प्रॉप असोसिएशनचं हे आठवं वर्ष कंप्लीट होतंय. आता हे एक छोट्या असोसिएशन पासून मोठ्या असोसिएशन कडचं ट्रान्झिशन आहे. यामध्ये आम्हाला वाढत्या बिझनेसच्या चॅलेंजेसवर काम करायची गरज आहे. सो नीरज सिंग, जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत, ते पूर्णपणे टेक्नॉलॉजीचा भाग सांभाळणार आहेत, ज्यामध्ये सीआरएम टूल्स, ए आयच्या मदतीने केले जाणारे मार्केटिंग इनिशिएटिव्ह, प्लस बऱ्याचशा गोष्टी ज्या टेक्नॉलॉजी रिलेटेड गोष्टी ज्या कन्सल्टंट्स आणि आपल्या प्रॉप मेंबर्सला उपयोगी पडतील, अशांवर डेव्हलपमेंट होणार आहे. ज्याच्यामध्ये एक बिझनेस एक्सचेंज पोर्टल, दोन कन्सल्टंट सिटीच्या दोन बाजूंना असणारे एकमेकांबरोबर कसा बिझनेस करू शकतील, वाढवू शकतील, यासाठीची ही यासाठीचा हा इनिशिएटिव्ह आहे. जे दुसरे व्हाईस प्रेसिडेंट आपल्या बरोबर आता नाहीये, तनुज नागरानी, he will be handling a typically builder builder relation. आज कन्सल्टंट्सला बिल्डरपेक्षा बिल्डर्सना कन्सल्टंटची प्रचंड गरज निर्माण झालेली आहे, कारण बिल्डर्सचा sixty five to seventy percent हा सेल हे कन्सल्टंट्स करतात आणि त्यामध्ये हे प्रोफेशनली मॅनेज्ड कन्सल्टंट्स लाईक प्रॉपचे मेंबर्स यांची डेव्हलपर्सलाही तितकीच गरज आहे जेवढी कन्सल्टंट्सला बिल्डर्सची आहे. So Tanuj Nagrani will be taking care of getting a builder on board, taking his uh, projects to the members and trying to work out an exclusive solution where prop members will contribute major sale for the developer. Third, we have a prop growth uh, headed by Director uh, Mahesh Yadav. He will be trying to get more members, like-minded members of prop, which will be a, a asset to prop, because आता पुण्यामध्ये सात ते साडेसात हजार कन्सल्टंट्स, रेरा कन्सल्टंट आहेत, पण प्रॉपची स्ट्रेंथ ही दोनशे. सो आम्हाला आज पुण्याच्या चारी कोपऱ्यांमध्ये जे कोणी टॉप परफॉर्मर आणि परफॉर्मिंग फुल टाइम कन्सल्टंट आहेत, त्यांना आमच्या प्रॉप असोसिएशन मध्ये घेऊन त्यांच्या बरोबर क्रॉस सेल आणि त्यांच्याबरोबर ट्रेनिंग सेशन करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. पुणे बेसिकली जेव्हा आम्ही नॅशनल असोसिएशन थ्रू पूर्ण इंडियात फिरतो, Pune is one of the most preferred city by lot of end users. कस्टमरसाठी इथलं वेदर, इथलं पाणी आणि इथली सेफ्टी ही खूप इम्पॉर्टंट आहे बाकीच्या सिटीजपेक्षा आणि त्यामुळे पुण्याची रिअल इस्टेट ग्रोथ ही कंटिन्युअस होते गेले अ, तीन वर्ष. तुम्ही बघाल तर पुणे नंबर वन आहे इन टर्म्स ऑफ घरं विक्री अक्रॉस इंडिया. आणि पुण्यामध्ये आज ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट चालू आहे, रिंग रोड म्हणा, मेट्रो ट्रेन्स म्हणा आणि आता connectivity with Mumbai with missing link, हे मुंबई आणि पुणे एक होऊन जाणार आहे पुढच्या काही काळामध्ये. त्यामुळे पुण्याची ग्रोथ ही चारी बाजूला इक्वल होतीये असं आमचं म्हणणं आहे. एक ट्रेनिंग सेशन वैल्यू बढ़ता है तो लोग ये चीजें बहुत मेजरली इन पुणे कंसल्टेंट को भी उतना ही स्ट्रेस है जितना डेवलपर्स को है. तो घर दिखाना अ, से काम नहीं होता है. मदद मिले उसको, नई नई अपॉर्चुनिटीज जो national role Mister Neeraj Singh will be leading with C R M software and Ravi sir's initiative. We will be forming a business
है और उनको एक प्रोफेशनली चौबीस घंटा।
दो हज़ार सात में ये
Reasons for it.
उनके काम में मदद।
से काम नहीं होता है. वो माइन्यूट वास्तु नंबर से लेके निगोशिएशन, ग्रूमिंग मास्टर क्लास से लेके क्रॉस सिटी सेलिंग तक.
आम्ही त्यांना तो अवेअरनेस द्यायचा प्रयत्न करतो. तर हे आम्ही.
क्योंकि तो आप मुंबई में कैसे सेल कर पाओगे, कौन से प्रोडक्ट सेल कर पाओगे?
Obviously N A R also.
Thank you, thank you so much.
Welcome us as a new governing.
Is bringing best of the class.